बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील साळेगाव हे गाव हे एक छोटेसे गाव आहे, जिथे शांतता आणि सृष्टीचा आनंद एकत्र नांदत असतात. या गावातील लोक साधे सरळ आयुष्य जगतात आणि आपल्या दैनंदिन कामामध्ये मग्न असतात. अशाच एका सकाळी 30 ऑक्टोबरच्या दिवशी अश्विनी समाधान इंगळे नावाची 25 वर्षांची विवाहित युविता तिच्या नेहमीच्या कापूस वेचण्याच्या कामासाठी दस्तगिराचा मळा या नावाच्या शेतात गेली होती. या दिवशी तिला काहीच शंका नव्हती की तिच्या आयुष्याचा शेवट होईल. अश्विनी दोन मुलांची आई होती. अश्विनीचे घर आणि तिचे दोन लहान मुले तिची वाट पाहत होती. ती सकाळी 10 वाजेच्या सुमारास शेतात जाण्यास निघाली होती, जिथे तिने आपले दैनंदिन काम सुरू केले. तिने तासाभरात बऱ्याच कापसाच्या बोंड्या वेचल्या होत्या. पण दुपार झाली, दुपारची संध्याकाळ होत आली, पण ती काही घरी परतली नाही. छोटे मुले सोडून ती जास्त वेळ शेतात जात नाही, म्हणून तिचा पती तिला शोधायला गेला की कुठे राहिली. त्या दिवशी दुपारी एक दुःखद घटना घडली. ती शेतात काम करीत असताना दोन तरुण शेतात घुसले आणि तिला ओढत तिच्यावर अत्याचार केला. त्यांची विकृतीमध्ये ती एकनाथ सापडली आणि इतकंच नाही तर तिला मारून टाकले. ते कसे बघूयात घटनाक्रम. अजय उर्फ धनराज इंगळे आणि पंकज भगवान जाधव हे शेतात आले होते. त्यांनी अश्विनीला एकटे पाहून तिला ओढून तिच्यावर अत्याचार केला आणि जेव्हा सर्वे झाले तेव्हा तिला जर सोडून दिले तर ती सर्वांना सांगेल, त्यामुळे गावात आपली बदनामी होईल या भीतीने त्यांनी तिला मारून टाकू असे ठरवले. नंतर तिचा गळा आवळला. ती हातपाय झटकत होती म्हणून जोरात एक बाजूचा दगड घेत डोक्यात दगड मारून तिचा जीव घेतला. मारेकऱ्यांनी तिचा निर्घृण खून करून तिचा विवस्त्र अवस्थेतील मृतदेह राहुल शामराव जाधव यांच्या कपाशीच्या शेतात फेकून दिला. जेव्हा तिचा पती तिचा शोध घेत होता तेव्हा शामराव यांनी शेतात काम करून जात असताना त्या ठिकाणी झाड असे का झाले म्हणून जवळ जात असताना ते थक्क झाले. तिथे विवस्त्र अवस्थेत तो मृतदेह पडलेला होता. त्यांनी गावातील लोकांना जमा केले, गर्दी जमली आणि पोलिसांना घटनास्थळावर बोलावण्यात आले. घटनास्थळावर तपास सुरू झाला. बारकाईने बघितल्यावर तिथे अनेक पुरावे आढळले. एक दगड, स्कार्फ, कानातील दागिना, हेअरपिन, कापूस विळा, जेवणाचा डबा, पायातील एक बूट आणि दुसरा बूट काही अंतरावर पडलेला होता.
या सर्व गोष्टींनी पोलिसांना अनेक धागेदोरे मिळवून दिले. अश्विनीच्या वडिलांनी सर्जेराव भीमराव सोनवणे यांनी अज्ञात विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक भारत राऊत आणि त्यांच्या पथकाने फक्त 12 तासात या गुन्ह्याचा उलगडा केला आणि अजय इंगळे आणि पंकज जाधव या दोघांना अटक केली. ते कसे बघूयात. तांत्रिक पुराव्यांच्या आधार घेऊन पोलिसांनी तपासाला सुरुवात केलेली. अश्विनीचा मोबाईल ताब्यात घेऊन त्यातील कॉल डेटा आणि इतर पुरावे मिळून पोलीस निरीक्षक भारत राऊत यांनी तपास केला. त्यांनी खबऱ्यांमार्फत माहिती काढली की गावातील धनराज उर्फ अजय इंगळे आणि पंकज भगवान जाधव या दोघांचा या खुनाशी संबंध आहे. तांत्रिक पुरावेही त्यांच्याच बाजूने होते. महिलेच्या खुनानंतर तिचे नातेवाईक खूपच दुःखी झाले होते. त्यांनी मारेकऱ्यांना अटक झाल्याशिवाय तिचे अंत्यसंस्कार न करण्याचा निर्णय घेतला होता. पोलिसांनी तपासाची गती वाढवली आणि दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले. त्यांनी अत्याचार आणि खुनाची कबुली दिली. शनिवारी दुपारी अश्विनीच्या नातेवाईकांनी तिच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार केले. तिच्या दोन मुलांना मातृछत्र हरपले होते. पंकज आणि धनराज दोघे अविवाहित होते. पंकज पदवीधर होता आणि धनराज ट्रॅक्टर चालक होता. धनराजला गुटखा खाण्याची सवय होती, जी त्याच्या पकडण्यास महत्वाची ठरली. घटनास्थळी आढळलेली गुटख्याची पुडी ही तपासात महत्वाची ठरली. पोलिसांनी मृत महिलेच्या संपर्कात आलेल्या कोणत्या व्यक्तीला गुटखा खाण्याची सवय आहे याचा शोध घेतला आणि त्यातूनच अजयचे नाव समोर आले. पंकजच्या घरी त्याच्या एका बहिणीचा विवाह काही महिन्यांवर आला होता. अत्याचारानंतर अश्विनीने दोघांना धमकी दिली होती की ती हा प्रकार त्यांच्या घरी आणि तिच्या पतीला सांगेल. त्यामुळे त्यांना आपली बदनामी होईल, बहिणीचे लग्न मोडेल आणि आपले लग्न होणार नाही अशी भीती वाटली. या भीतीमुळे त्यांनी अश्विनीचा खून करण्याचा निर्णय घेतला.